मुख्यमंत्र्यांना विठ्ठलाच्या महापूजेपासून धनगर समाज रोखणार.
नागराज मंजुळेच्या सैराटमध्ये ओबडधोबड आणि रांगड्या मातीतल्या प्रेमळ माणसांचा करमाळा आपल्याला बघायला मिळाला.
धनगर समाज आक्रमक. पंढरपुरात राज्यातील धनगर समाज शेळ्या मेंढ्या घेऊन आषाढी एकादशीला घालणार प्रदक्षिणा.
करमाळ्याची माणसं ही साधीसुधी असली तर इथलं राजकारण मात्र भयानक गुंतागुंतीचं आणि भल्या भल्यांना पाणी पाजणार आहे.
राज्यातील धनगर समाज बांधवांना नेत्यांचे आवाहन. पंढरपूर प्रतिनिधी. सकल धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याने ऐन आषाढी एकादशी दिवशी राज्यातील धनगर समाज बांधव आपल्या शेळ्या मेंढ्यासहित आषाढी एकादशी दिवशी विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालून व्ही I P गेटसमोर आंदोलन करून मुख्यमंत्र्यांना महापूजेपासून रोखणार असल्याचा इशारा सकल धनगर समाजाने पंढरपुरात दिलाय.
इथल्या आमदारांपासून ते स्थानिक नेत्यांनी एकामागून एक इतके पक्ष बदललेत की ते पाहून तुमचंही डोकं गरगरल्याशिवाय राहणार नाही. सध्या या करमाळ्याचे विद्यमान आमदार आहेत संजय मामा शिंदे. video बनेपर्यंत तरी अजित पवार गटात असणाऱ्या संजय मामांची आमदारकी येणाऱ्या टर्मला धोक्यात आली आहे. करमाळ्याच्या राजकारणात याच संजय मामांना पाणी पाजत किंगमेकर कोण ठरू शकतं?
याबाबतचे निवेदन धनगर समाज बांधवांनी मंगळवारी पंढरपूर तहसील कार्यालयाला दिले आहे.
करमाळ्याचा दोन हजार चोवीसचा आमदार कोण?
आंदोलनासाठी आषाढी एकादशी दिवशी राज्यातील समाज बांधवांनी शेळ्या मेंढ्या घेऊन पंढरपुरात येण्याचे आवाहन धनगर समाजातील नेत्यांनी केले आहे.
संजय मामा शिंदे पुन्हा एकदा आमदार झालेच तर त्यांना प्लसमध्ये ठेवणाऱ्या गोष्टी नेमक्या कोणकोणत्या असू शकतात त्याचंच हे विश्लेषण.
याची गंभीर दखल घेऊन तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आषाढी एकादशीला होणाऱ्या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशारा सकल धनगर समाजाने दिला आहे.
सोलापूर जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या करमाळा विधानसभा मतदारसंघावर सध्या विद्यमान आमदार म्हणून संजय मामा शिंदे यांचं वर्चस्व आहे.
यावेळी माऊली हळणवर, प्राध्यापक सुभाष मस्के, हरिभाऊ गावंधरे, सोमनाथ ढोणे, प्रशांत घोडके, पंकज देवकते, भजनदास गावडे, प्रकाश कोळेकर, संजय लवटे यांच्यासह पंढरपूर शहर व तालुक्यातील सकल धनगर समाज बांधव उपस्थित होते.
अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत करमाळा नेमका आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला पसंती देईल याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला दोन हजार चौदाच्या राजकारणापासून इथली बदलती समीकरणे तपासून घ्यावी लागतात. करमाळ्याला तसं राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजलं जायचं. दोन हजार चौदाला झालेल्या तिरंगी लढतीत शिवसेनेचे नारायण आबा पाटील, राष्ट्रवादीकडून रश्मी बागल तर स्वाभिमानीकडून संजय मामा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. अत्यंत अटीतटीचा झालेल्या करमाळ्याचा दोन हजार चौदाच्या आमदारकीला गुलाल उधळला तो शिवसेनेच्या नारायण आबा पाटलांनी. पण अवघ्या तीनशे सत्तावन्न मतांच्या लीडने हा विजय पदरात पडल्यामुळे दोन हजार एकोणीससाठी प्रत्येकानेच तगडी तयारी सुरू केली होती. रश्मी बागल या राष्ट्रवादीतील तालुक्यातील महत्त्वाच्या चेहऱ्याने तानाजी सावंतांच्या मदतीने शिवसेनेचं शिवबंधन हाती घेत दोन हजार एकोणीसला उमेदवारीही मिळवली. तर दोन हजार चौदा नंतर स्वाभिमानीचा हात सोडत जिल्हा परिषदेसाठी भाजपचा हात सोबत घेणाऱ्या संजय मामा शिंदेंनी लोकसभेसाठी घड्याळाच्या चिन्हावर माढातून अपयशी फाईट दिली होती. तरी देखील राष्ट्रवादीकडून विधानसभा लढवण्याची त्यांना गळ घालण्यात आली होती. पण लोकसभेला पराभवाचा चटका बसल्याने संजय मामांनी अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे राष्ट्रवादीने अधिकृतरित्या संजय पाटील घाटणेकर यांना तिकीट देऊ केलं. मात्र नंतर पवारांनी संजय मामांच्या पाठीशी ताकद लावण्याचा निर्णय घेतल्यामुळे घाटणेकर आपोआपच शर्यतीतून बाहेर फेकले गेले. पण तत्कालीन स्टँडिंग खासदार नारायण पाटील यांना डावलून रश्मी बागल यांना उमेदवारी दिल्याने नारायण पाटलांनी इथून अपक्ष मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. एकूणच अपक्ष म्हणून संजय मामा शिंदे विरुद्ध शिवसेनेच्या रश्मी बागल अशी इथली लढत झाली आणि साडेपाच हजारांच्या लीडने का होईना पण संजय मामा शिंदेंनी आमदारकी खेचून आणली.
तसं पाहायला गेलं तर राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून आलेल्या संजय मामांनी निकालानंतर राजकीय गणित पाहून भाजपाला पाठिंबा दिला होता. पण पुन्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाल्याने त्यांनी राष्ट्रवादीसोबतच राहणं पसंत केलं. त्यांच्यामधल्या राजकीय भूमिका या सतत बदलत्या राहिल्या तरी अजितदादांना त्यांचा कायम सपोर्ट राहिला. त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीपासून ते अजित पवार गटात आहेत. मतदारसंघात केलेली काम, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणारी पकड आणि सोशल कनेक्ट तगडा असल्याने संजय मामा करमाळ्याच्या राजकारणात नेहमी प्लसमध्ये राहतात. त्यात मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक म्हणूनही संजय मामा शिंदेंची ओळख आहे. मतदारसंघातील जुने हेवेदावे विसरून त्यांनी लोकसभेला एक दिलाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला होता. त्यामुळे महायुतीकडून सध्या तरी त्यांच्याच नावाचा उमेदवारीसाठी विचार होऊ शकतो. दुसरीकडे शिवसेनेकडून दोन नंबरची मतं मिळवणाऱ्या रश्मी बागल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केल्याने संजय मामांचा किमान एक अडथळा दूर झालाय. तर राहिला प्रश्न तो केवळ नारायण पाटील यांचा. तर शरद पवार गटाची तुतारी हाती घेत तालुक्यात नारायण पाटलांनी लोकसभेला मोहिते पाटलांच्या पाठीशी बरीच ताकद लावली. त्याचंच फळ म्हणून त्यांना महाविकास आघाडीकडून विधानसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं. त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा ज्या काही मोजक्या लढती महाराष्ट्रात बघायला मिळतील त्यात करमाळ्याचंही नाव ॲड होईल असं सध्याचं चित्र आहे. शरद पवार प्लस मोहिते पाटील अशी ताकद ही नारायण पाटलांच्या पाठीशी लागू शकते. लोकसभेच्या निकालाचा ट्रेंड पाहता यंदा करमाळ्याचंही वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूनेच झुकलेलं पाहायला मिळते. पण या मतदारसंघाला असणारी राजकीय चुरशीची परंपरा यंदाही कायम राहील असं म्हणायला हरकत नाही. बाकी राजकारणातील निर्णायक क्षणी लोकसभेचा वचपा काढण्यासाठी मोहिते पाटील इथून काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? करमाळा विधानसभेचा दोन हजार चोवीसचा संभाव्य आमदार कोण असेल? संजय मामा शिंदे आपल्या विजयाची परंपरा यापुढेही कायम राखू शकतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.